नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा, एम एस एफबद्दल एक नवीन अपडेट मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, मागची जी काही भरती होती दोन हजार तेवीस चोवीसची जी पोलीस भरती होती त्याच्यामध्ये जे वेटिंगला उमेदवार होते त्यांचे एम एस एफमध्ये असे पंचवीस हजार उमेदवारांची महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामध्ये निवड करण्यात आलेली आहे. तर मागे मागील त्यांचे फॉर्म देखील ऑनलाईन अर्ज देखील भरण्यात आलेले आहेत आणि आता त्यांना ऑनलाईन फॉर्म भरण्याची डेट देखील वाढवून मिळालेली आहे. जर जेणे कोणी फॉर्म भरला नसेल तर त्यांनी येत्या पाच जानेवारी दोन हजार सव दोन हजार सव्वीसपर्यंत सायंकाळी पाच सहा वाजेपर्यंत ती लिंक ओपन राहणार आहे. जर ज्यांनी कोणी फॉर्म भरले नसतील तर त्यांनी फॉर्म भरू शकता. तर बघा, तर आता जे ज्यांची काही त्यांचे फॉर्म भरून झालेले आहेत अशा उमेदवारांचे आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लिस्ट ह्या जाहीर देखील झालेल्या आहेत आणि तो सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला सविस्तरपणे व्हिडिओ पाहायचा असेल तर तो तेथे जाऊन आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. तर बघा, या जे उमेदवारांचा आता पंचवीस हजार उमेदवारांचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे तर हे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून येत्या पाच जानेवारी दोन हजार सव्वीस ते दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत या सहा दिवसामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. तर त्यांना दिले हजर होण्याचा दिनांक व वेळ आणि काय महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत, तसेच कुठले डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत, कुठले डॉक्युमेंटशिवाय तुम्हाला एंट्री मिळणार नाही आहे, काही महत्त्वाच्या सूचना आहेत आणि एक मोठी म्हणजे जी वयाची अट आहे ती ज्या उमेदवारांचं वय निघून गेलेलं आहे तर त्यांनी काय करावं, तर तेहतीस ज्यांचं आता तेहतीस वर्ष वय कंप्लीट होऊन गेलेलं आहे तर अशा उमेदवारांनी काय करावं, तर ही सगळी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, तुम्ही इथे बघू शकता, पुरुष सुरक्षा रक्षक कंत्राटी भरती नोंदणी प्रक्रिया दोन हजार सव्वीस उमेदवारांसाठी सूचना. तर बघा, इथे उमेदवारांचं जे काही पाच जानेवारी ते दहा जानेवारी या सहा दिवसाच्या ज्या कालावधीमध्ये जे त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन निकष पडताळणी होणार आहे. तर बघा, त्यांचं इथे त्यांनी या ॲड्रेसवर दिलेल्या ॲड्रेसवर त्यांना मुंबईला बोलवण्यात आलेलं आहे. पण तुम्ही ज्या दिवशी वेग सहा दिवसामध्ये वेगवेगळ्या दिवशी उमेदवारांना वेगवेगळ्या वेळेवर बोलवण्यात आलेलं आहे. तुम्ही लिस्टमध्ये ज्या उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्यांचं महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवर त्यांची यादी देखील प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर तुमच्या यादी त्या यादीमध्ये तुमच्या नावासमोर कोणते तारीख तुम्हाला देण्यात आलेली आहे व्हेरिफिकेशनसाठी आणि कोणता वेळ त्या दिवशी तुम्हाला देण्यात आलेला आहे ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्यायचं आहे आणि त्याच दिवशी दिलेल्या वेळेवर तेथे हजर राहायचं आहे. कारण की त्याच दिवशी तुमचे नाव हजर राहायचं आहे, कारण की त्याच दिवशी तुमचे नाव त्या सॉफ्टवेअरमध्ये तिथे दिसणार आहेत, याची तुम्ही नोंद घ्यायची आहे. तर तुम्ही जर त्या दिवशी तुम्ही गैरहजर राहिले आणि त्यानंतर तुम्हाला इथे प्रवेश दिला जाणार नाहीये व भरती नोंदणी प्रक्रिया दोन हजार सव्वीस करिता तुमचा विचार केला जाणार नाही असं त्यांनी कार्यालयीन आदेशामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. तर त्यासाठी तुम्ही याची नोंद घ्यायची आहे आणि न चुकता दिलेल्या वेळेवर त्या तारखेला तुम्ही हजर राहायचं आहे. तर पुढे बघा, त्यांनी कुठले कुठले डॉक्युमेंट्स घेऊन येण्यासाठी मागितलेले आहेत, तिथे तुम्हाला कुठले डॉक्युमेंट्स घेऊन जाणं हे बंधनकारक आहे हे आपण बघून घेऊया. तर बघा, भरती नोंदणी हजर राहणाऱ्या उमेदवारांनी जे काही डॉक्युमेंट्स कोणत्या कागदपत्रांच्या मूळ प्रती सोबत आणायच्या आहेत, तर बघा तुमचं दहावी एस एस सी बोर्डचे प्रमाणपत्र, तसंच पुढे बारावी एच एस सी व समकक्ष पास गुणपत्रिका व प्रमाणपत्र, तसंच पुढे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेटचे प्रमाणपत्रावर तुमची जन्मतारीख नमूद असेल किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट, असं काही डॉक्युमेंट्स की त्याच्यावर तुमची ओरिजिनल जन्मतारीख असेल, नमूद केलेली असेल, असे काही डॉक्युमेंट्स यांनी उदाहरणार्थ इथे दिलेले आहेत. जन्म दाखला किंवा शाळा सोडायचा दाखला वगैरे हे तुम्ही तिथे घेऊन जायचं आहे. तसंच पुढे बघा, आधार कार्ड, आधार कार्डवर कागदपत्रानुसार नावाची स्पेलिंग असणे, तसंच त्यावर जन्मतारीख पूर्ण असणे आवश्यक आहे. जर बघा काहींच्या आधार कार्डमध्ये मिस्टेक असते, जन्म स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा जन्मतारीखमध्ये मिस्टेक असते, जर तुमच्या डॉक्युमेंट्सवर जी तुमचं नाव, जन्मतारीख जे आहे तेच तुमचं आधार कार्डवर असणं हे सुद्धा गरजेचं आहे. तसंच तुमचं पॅन कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, वाहन चालवण्याचा परवाना, जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर ते, संगणकाचे ज्ञान असल्यास जर तुमच्याकडे उच्च शैक्षणिक प्रमाणपत्र, जर तुम्ही एम एस I T वगैरे असं काही केलं असेल तर त्याचं सर्टिफिकेट, तसंच पुढे पोलीस भरती सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये मैदानी व लेखी परीक्षेस हजर राहिल्याबाबतची प्रवेशपत्र सोबत आणणे अनिवार्य आहे. तर बघा, जी काही तुम्ही मागची पोलीस भरती दिलेली होती, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये जी तुमची त्या पोलीस भरतीमध्ये तुमचं म मैदानी ग्राउंडचं आणि लेखीचं जे हजर राहिल्याबाबतचं जे तुमचं हॉल तिकीट आहे ते सोबत आणणं हे खूप गरजेचं आहे. त्या नाहीतर त्याशिवाय तुम्हाला एंट्री ही मिळणार नाही. तर बघा, तसंच पुढे बघा, त्यांनी वयाची अट दिलेली आहे. तर पुढे बघा, शासनाने सर्वसाधारण नियम विचारात घेता सन दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीच्या वेळी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम तारखेस म्हणजे एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी तेहतीस वर्ष व पर्यंतच्या वयोमर्यादा असलेल्या उमेदवारांना महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या सुरक्षा रक्षक भरतीसाठी पात्र ठरवण्यात येणार आहे. तर बघा, आता काही मुलांचं एज हे तेहतीस क्रॉस झालं असेल, पण त्यावेळेस त्या भरतीच्या वेळेस जर त्यांचं वय हे तेहतीस वर्षाच्या आत असेल, म्हणजे एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत तुमचं वय हे तेहतीस वर्षाच्या आत असेल आणि तेव्हा तुम्ही ती भरती दिली असेल तर तुम्हाला आता या भरतीसाठी पात्र ठरवण्यात येणार आहे. जर तुमचं वय आता चौतीस पस्तीस देखील झालं असेल, पण तुमचं त्यावेळचं वय ते ग्राह्य धरलं जाणार आहे. तर त्यासाठी तुम्ही तुमचं वय मर्यादा जरी गेलं असेल तर तुमचं ते वय ग्राह्य धरलं जाईल आणि तुम्हाला या भरतीसाठी पात्र ठरवण्यात येईल. तर वयातील हा मोठी ही बाब तुम्ही लक्षात ठेवायची आहे. तर बघा, अजून पुढे त्यांनी काय म्हटलेलं आहे. तसंच तेहतीस वर्ष वयापेक्षा जास्त वय असणाऱ्या उमेदवारांना भरती नोंदणीत अपात्र ठरवण्यात येईल. याकरता उमेदवारांची वयोमर्यादा तपासणीसाठी कागदपत्र पडताळणी, वयाचा पुरावा, संबंधीची जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, दहावीचं बोर्ड प्रमाणपत्र ही काही कागदपत्र पडताळणी तारीख निश्चित करण्यात येणार आहे. व जे उमेदवार एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी वय तेहतीस वर्ष पूर्ण व वयोमर्यादा असतील त्यांना भरती नोंदणीसाठी पात्र ठरवण्यात येईल व तेहतीस वर्ष वयापेक्षा जास्त वय असणाऱ्या उमेदवारांना अपात्र ठरवण्यात येणार आहे. याची नोंद तुम्ही घ्यायची आहे. तर बघा, जर काही उमेदवार असतात बघा, तसेच काही उमेदवार सन दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये उभे राहिले नाहीत असे उमेदवार यांनी गैरमार्गाने सदर भरतीमध्ये प्रतीक्षाधीन पात्र उमेदवार असल्याने भासवून किंवा दिशाभूल करून महामंडळात सुरक्षा रक्षक भरती होऊन नेमणूक मिळवण्याचा प्रयत्न जर केला तर अशा उमेदवारांच्या विरुद्ध योग्य ती कायदे कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची तुम्ही ही नोंद घ्यायची आहे. तसंच पुढे एक महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे तर बघा, आता काही मुलं जर भरती झाली तर डॉक्युमेंट्स इकडे तिकडे फेकून देतात आणि येथे त्यांनी म्हटलंय की मैदानी व लेखी परीक्षेचे हजर राहिल्याचे प्रवेशपत्र सोबत आणणे हे अनिवार्य आहे. तर बघा, तुमचं जे काही हॉल तिकीट आहे आणि ते तुम्ही त्यासाठी कुठले डॉक्युमेंट्स हे व्यवस्थित नीट जपून ठेवायचे आहेत. जोपर्यंत तुमचे येत्या पुढच्या दहा वर्षापर्यंत तुम्ही जे काही भरतीचे काही भरती दिले असतील किंवा काही पेपर वगैरे दिले असतील तर त्यांचे सगळे हॉल तिकीट, मार्कशीट वगैरे सगळं हे जपून ठेवायचं आहे. असं नाही तर ऐन वेळेस असे काही प्रॉब्लेम्स येऊ शकतात. जर आता काही मुलांजवळ हे हॉल तिकीट्स वगैरे नसतील तर त्यांना प्रॉब्लेम कदाचित प्रॉब्लेम येऊ शकतो, पण त्यामुळे तुम्ही अशी चूक करायची नाही. व्यवस्थित डॉक्युमेंट्स सांभाळून ठेवायचे आहेत आणि दिलेल्या तुमच्या वेळेनुसार आणि दिनांक दिनांक आणि वेळेवर तेथे तुम्ही हजर राहायचं आहे. अशा ह्या काही या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी काही महत्त्वाच्या सूचना येथे देण्यात आलेल्या होत्या. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि जर तुम्ही येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करत असाल तर मी तुमच्या लेखीसाठी, तुम्हाला लेखीला काही मदत व्हावी म्हणून मी काही महत्त्वाचे प्रश्नसंच आपल्या चॅनलवर रोज संध्याकाळी अपलोड करत असते, तर तेथे जाऊन तुम्ही ते बघायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.